नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 2 ऑगस्ट 2025. संपूर्ण महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे लोकल हळदीला 155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,800 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2880 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,262 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,956 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,650 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 111 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला वसमतला आवक आलेली आहे 590 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,277 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,555 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 59 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,300 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 228 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.